अध्याय 8. श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टमोध्याय. श्री गणेशाय नमहा. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भागचन विश्रामा, अनंतवेशा अनंता. 1. तुझ्याच कृपे करून अल्पवर्णिले स्वामीचरित्र, पुढे कथा सुरस अत्यंत वदविता तुअ दयाळ. 2. मागील अध्यायाचे अंती विष्णुबुवा ब्रह्मचार्यांप्रती चमत्कार दाविती अति, ते चरित्र वर्णिले. 3. अक्कलकोटी वास केला, जन लाविले भजनाला, आनंद होतसे सकला, वैकुंठासम नगरी ते. 4. राजे निजाम सरकार, त्यांचे पदरी दप्तरदार, राजे रायबहादूर शंकरराव नामक. 5. 6 लक्षांची जहागीर त्याप्रती, सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती, काही कमती असेना. 6. परिपूर्वकर्मगाध, तया लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध, परिबाधा न सोडी. 7. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन, गेले शरीर सुकून, गोड न लागे अन्नपाणी. 8. नावडे भोगविलास, सुखोपभोग कैचा त्यास, निद्रा न येची रात्रंदिवस, चिंतानले पोळले. 9. केली कित्येक अनुष्ठाने, तशीच ब्राह्मण संतर्पणे, बहुसाल दिधली दाने, आरोग्य व्हावे म्हणूनी. 10. विटले संसार सौख्यासी, त्रासले या भवयात्रेसी, कृष्णवर्ण आला शरीरासी, रात्रंदिन चैन नसे. 11. विधीने लेखभाली लिहिला, तो न चुके कवणाला, तदनुसार प्राणीमात्राला भोगणे प्राप्त असे की. 12. कोणालागी जावे शरण, मजवरी कृपा करील कोण, सोडविल व्याधीपासून, ऐसा कोण समर्थ. 13. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्रीगाणगापूर, तेथे जाऊनी अहोरात्र दत्तसेवा करावी. 14. ऐसा विचार करोनी तात्काळ आले त्या स्थानी, स्वतः बैसले अनुष्ठानी, व्याधी दूर व्हावया. 15. सेवा केली बहुवस, ऐसे लोटले 3 मास, एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत जाहला. 16. अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामीसेवा, यतिवचनी भाव धरावा, तेणे व्याधी जाय दुरी. 17. शंकररावांची भक्ती स्वामीचरणी काही नव्हती, म्हणून दृष्टांतावरती गाणगापूर न सोडिले. 18. ते तेथेची राहिले, आणखी अनुष्ठान आरंभिले, पुन्हा तयांसी स्वप्नी पडले, अक्कलकोटी जावे तुवा. 19. हे जाणूनी हितगोष्टी, मानसी विचारुनी शेवटी, त्वरित आले अक्कलकोटी, प्रिय पत्नीसहित. 20. अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेशत, तो देखील जन समस्त, प्रेमळ भक्त स्वामींचे. 21. स्वामीनाम वदती वाचे, कीर्तन स्वामीचरित्रांचे, पूजन स्वामीचरणांचे, आराध्यदैवत स्वामीच. 22. तया नगरीच्या नरनारी, कामधंदा करिता घरी, स्वामीचरित्र परस्परी, प्रेमभावे सांगती. 23. कित्येक प्रातःस्नाने करोनी, पूजाद्रव्य घेवोनी, अर्पावया समर्थचरणी, जाती अति त्वरेने. 24. महाराष्ट्र भाषा उद्यान, पद्मकुसुमे निवडोन, शंकर विष्णू दोघेजण, स्वामीचरण पूजिती. 25. इति श्रीस्वामी चरित्र सारामृत, नाना प्राकृत कथा संमत, सदा परिसोत प्रेमळ भक्त, अष्टमोध्याय गोढा. 26. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभं भवती.